मस्त तुम्ही पण एन्जॉय करा.
अरे काय एन्जॉय करा, कुठं चाललीयेस जरा नीट सांगशील का काहीतरी? हो हो सांगते.
नमस्कार मंडळी, आज पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे ठिकाण आहे ते म्हणजे नरनाळा वन्यजीव अभयारण्य. So this is a wild life sanctuary in Maharashtra. Melghat च्या जवळच असणारं हे अभयारण्य आहे आणि या ठिकाणी आपण नरनाळ्याचा वनदुर्ग आहे तो पाहायला जाणार आहोत. आणि आपल्याला आपल्या वाहनाला प्रवेश नाही, त्यामुळे आम्ही या जिप्सीच्या गाडीने आम्ही जाणार आहोत. किल्ल्याचा टायमिंग हा 5 वाजेपर्यंतच असतो, म्हणजे आपल्याला प्रवेशच 3 पर्यंत ॲक्च्युली मिळत असतो. तर आम्ही आता प्रवेश करणार आहोत आणि लवकरात लवकर खाली यायचं आहे. वनदुर्ग आहे तर साधारण या गेटपासून आपल्याला पुढे 6 किलोमीटर अंतरावरती किल्ला आहे, तिथे आपल्याला ही गाडी सोडणार आहे. आपल्याबरोबर एक गाईडही मिळतो. तर स्टार्ट करूया आपली नवीन जर्नी. आयो छान आहे ना jungle safari. असं पूर्ण असं मस्त घनदाट जंगलामधनं आम्ही चाललेलो आहोत. आमचे आतापर्यंत स्थलदुर्ग, गिरिदुर्ग, जलदुर्ग झाले आणि आम्ही खूप आनंदी आहोत आज, कारण आम्ही पहिल्यांदा वनदुर्ग पाहायला चाललेलो आहोत. ते पण अशा जंगलामधून, आम्हाला जिथे पक्ष्यांचे आवाज, मस्त मस्त झाडांची माहिती आम्हाला हे आमच्याबरोबर जे गाईड काका आहेत ते सांगणार आहेत. त्यामुळं मस्त तुम्ही पण एन्जॉय करा.